मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी त्यांची प्रकृती एकदम बिघडलेली आहे. आज त्यांनी अन्न, जल, पाण्याचा पण त्याग केला आहे. पाण्याचा त्याग त्यांनी चौथ्या दिवसापासून केलेला आहे. त्यामुळे त्यांची प्रकृती एकदम बिघडलेली. डॉक्टरांच्या चेकअपसाठी पण त्यांनी नकार दिला आहे आणि ते म्हटलेत, ज्याला जे करायचं ते करा, मी इथून उठणार नाही, मेलो तरी इथून उठणार नाही. त्यांची प्रकृती एकदम बिघडलेली. त्यांचं स्टेटमेंट आपल्यासमोर आलेलं आहे. ते काय म्हटलेत आता ते आपण पाहू.
त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही का लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायचं तर ग्राउंडवर झोपायचंय, नसतं आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊन दे. मी बाजार मरायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा.
अधिक या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी निवृत्ती बाबर यांच्याकडून. निवृत्ती, तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे आणि तपासणी करून घेण्यास मनोज जरांगे यांनी नकार दिलाय. तर आपले प्रतिनिधी निवृत्ती बाबर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निवृत्ती, मनोज जरांगे यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. काहीही झालं तरी मुंबई सोडणार नाही असं जरांगे म्हणतायत. काय नेमकं आज होऊ शकतं?
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मुंबईतला पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती गर्दी आपल्याला पाहायला मिळते. उपचार घेण्यासाठी मनोज जरांगे यांनी नकार दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते, परंतु आज सर्वांचं लक्ष जे आहे ते प्रशासनाच्या भूमिकेकडे लागलेलं आहे. कारण कोर्टाच्या आदेशानुसार 12 वाजेपर्यंत आझाद मैदान वगळता इतरत्र कुठेही आंदोलन करण्याची परवानगी जी आहे ती मराठा आंदोलनकर्त्यांना नाहीये. त्यामुळे आज प्रशासन कशा पद्धतीने कोर्टाच्या नियमांचं अंमलबजावणी करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपण पाहू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल परिसरामध्ये आहे आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जी वाहनं संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा बांधवांची आलेली आहेत, ही वाहनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या या मेन मुख्य चौकामध्ये लागल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. सकाळच्या वेळेस अनेक जण नाश्ता देखील या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. अनेक फळं वाटप असतील किंवा जो नाश्ता गावावरून काही गाड्या भरून आलेल्या आहेत त्या गाड्याच्या गाड्या संपूर्ण ह्या चौकामध्ये असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. 12 वाजेपर्यंत खरं तर हा संपूर्ण चौक जो आहे, संपूर्ण मुंबईतील रस्ते जे आहेत ते खाली करण्याचे आदेश जे आहेत ते आदेश देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे प्रशासन कशा पद्धतीने अंमलबजावणी करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांनी संपूर्णपणे उपचार घेण्यासाठी नकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्यांची तब्येत जी आहे ती खालावत चाललेली आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय की अजून देखील मुंबईतल्या काही भागात.